श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सात प्रकारची धान्ये घ्यायची आहेत तुम्हाला, मिक्स करून ते धान्य कबुतरांना खायला घालायचे आहे. असे तुम्ही दररोज मूठभर धान्य कबुतरांना खायला घाला किंवा इतर दुसऱ्या पक्ष्यांना खायला घाला. खायला घातल्याने असा फायदा होतो, खूप प्रकारच्या आर्थिक समस्या निर्माण होत असतील तर त्या तुमच्या सुटायला लागतात. डोक्यावरती खूप टेन्शन वाढले असेल, कर्ज वाढले असेल तर ते फिटायला मार्ग सापडतात. करिअरमधील मार्ग सापडायला अडथळा येत असेल तर ते हळूहळू सुरुवात होते, करिअरमधील मार्ग सुटू लागतात, परदेशी जाण्याचे चान्स निर्माण होतात. त्यामुळे मूठभर धान्य, खर्च पण काही नाही, त्यामुळे हा नक्की तुम्ही उपाय करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.